माझे नाव निधी दत्तात्रय वैराळे आहे. मी वर्ग दुसऱ्या ब मध्ये शिकते. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. हा दिवस आपल्याला देशातील शूरवीरांची आठवण करून देतो. महात्मा गांधी, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, झाशीची राणी यांच्यासारख्या हुतात्म्यांच्या संघर्षामुळे आपण आज सूचित करण्यात येतो की सुनिश्चित करण्यासाठी एक जबाबदार नागरिक म्हणून कार्य करायचे आहे. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. शेवटी एवढंच म्हणेल, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.